नमस्कार सर्वांचे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण IBPS clerk bharti 2025 ची भरती आहे पहा. IBPS मार्फत लिपिक पदाच्या 10,277 जागांसाठी मेगा भरती होणार आहे पहा. खूप महत्त्वाची भरती आहे. त्याच्यासाठी पात्रता तसेच अर्ज करण्याची पद्धत आणि शेवटची डेट आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. लिपिक भरती आहे पहा 2025ची. जाहिरात क्रमांक आहे. टोटल जागा तर 10,277 आहेत. पदाचे नाव, पदसंख्या, पदाचे नाव आहे पहा लिपिक आणि एकूण टोटल जागा आहेत पहा 10,277. मग यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे, चला तर पाहूया. शैक्षणिक पात्रता काय असणं गरजेचं आहे. शैक्षणिक पात्रता एक पहा, कोणत्याही शाखेतील पदवी असणं गरजेचं आहे. शैक्षणिक पात्रता 2 आहे पहा, संगणक साक्षरता, संगणक प्रणालीमध्ये ऑपरेटिंग व कार्यरत ज्ञान अनिवार्य आहे. म्हणजेच उमेदवारांनी संगणक कार्य भाषेत प्रमाणपत्र, डिप्लोमा, पदवी असणे आवश्यक आहे. हायस्कूल, कॉलेज संस्थांमधील एक विषय म्हणून संगणक माहिती तंत्रज्ञानाचा अभ्यास केला असावा. वयाची अट आहे पहा, 1 ऑगस्ट 2025 रोजी 20 ते 28 वर्ष असणं गरजेचं आहे. तसेच SC ST यांना 5 वर्षाची सूट आहे. तसेच OBCंना 3 वर्ष सूट आहे. नोकरीचे ठिकाण आहे पहा, संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला कोठेही नोकरी लागू शकते. फीस आहे पहा, जनरल आणि OBCसाठी 850, SC ST PWD EXSMसाठी 175 रुपये फीस आहे पहा. अर्ज करण्याची पद्धत आहे पहा, ऑनलाईन अर्ज करू शकता तुम्ही. तसेच महत्त्वाच्या तारखा आहेत पहा. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पहा 21 ऑगस्ट 2025. तसेच पूर्व परीक्षा ऑक्टोबर 2025, मुख्य परीक्षा 2025. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा व शेअर करायला विसरू नका.